नमस्कार, मी राजेश लोंढे, लोंढे ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड. नागपूरला आमच्या तीन ब्रँच आहे, एक गोकुलपेठला, एक मनीष नगरला आणि एक सीताबर्डीला आणि चौथी ब्रँच आमची चांदीची छियाची आहे, जे न्यू जनरेशनसाठी ज्वेलरी चांदीचे प्रोव्हाइड करतात, फॅन्सी ज्वेलरी. सध्या सोन्याचे जे भाव आहे हे जिओ पॉलिटिशियन्स आणि गव्हर्नमेंटनी, इंडियन गव्हर्नमेंटनी जवळपास 10% ड्युटी कमी केल्यामुळे रेट कमी झालेले आहे. जे आतापर्यंत सोन्याचे रेट जवळपास 75 ते 76 होते, ते आजच्या घडीला 70,000 रुपये आहे आणि ही फार मोठी संधी आहे इन्व्हेस्टमेंटसाठी, कारण गोल्ड रेट येणाऱ्या भविष्यात वाढणार आहे, कारण की अमेरिकेचं चुनाव आहे, त्याच्यानंतर <clears throat> जपानने इंटरेस्ट रेट सुरू केलेला आहे आणि अजूनही युद्ध सुरू असल्यामुळे सर्वीकडे जिओ पॉलिटिशियन खूप चालू आहे आणि इंडियन सुद्धा पॉलिटिशियनमध्ये चालूच आहे सध्या. तर त्याच्यामुळे हा सर्व जो भार आहे हा गोल्डवर येत असतो, कारण गोल्ड हे रिझर्व्ह कोट्यात ठेवलं जातं, त्याच्यामुळे सर्व करन्सी विकल्या जाते. तर त्याच्यामुळे प्रत्येक देश, जसं चायना झालं, चायनाने कंटिन्यू गोल्ड हे केला कारण डॉलरला त्यांना कमजोर करायचं आहे, त्याच्यामुळे गोल्ड इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. परत इंडियन गव्हर्नमेंटला 2016मध्ये जे त्यांनी गोल्ड बॉन्ड इश्यू केले होते ते सुद्धा 2024ला द्यायचे आहे. तर हे सर्व फॅक्टर पाहले तर गव्हर्नमेंटने 10% एक्साईज ड्युटी कमी केली आहे, त्यामुळे गोल्ड आता सध्या स्वस्त झालेलं आहे. त्याच्यामुळे आता सोनं इन्व्हेस्टमेंट समजा करायचं असेल तर सोन्यामध्ये बेस्ट आहे, कारण की सर्व कंट्रीज गोल्डच घेत आहे आणि प्रत्येक व्यापाऱ्यांनी, कस्टमरनी गोल्ड परचेस करायला पाहिजे, कारण येणाऱ्या काळात सोनं 1 लाखाच्या वर जाऊ शकतो. होऊ शकतं 6 महिन्यात होईल किंवा 3 महिन्यात किंवा वर्षभरात होईल, पण 100% 1 लाख रुपये चालू आहे. त्याच्यामुळे ही संधी गमावू नका आणि सोनं तुम्ही सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. जसं शेअर मार्केट झालं, चढ उतार चालू असतो. प्रॉपर्टीमध्ये इन्स्टंट तुम्हाला पैसा भेटत नाही, कारण वेळेत विकायला लागतो. सोनं ही अशी वस्तू आहे की इन्स्टंट पैसा मिळतो. म्हणजे आज तुम्ही कुठल्याही ज्वेलरीमध्ये, शोरूममध्ये सोनं विकले तर दुसऱ्या दिवशी RTGS होतं जास्तीत जास्त. तर हे लवकर म्हणजे कॅश करणारी वस्तू आहे आणि प्रत्येक कंट्री किंवा प्रत्येक देश किंवा आपला भारत सुद्धा सोन्यामध्ये, मोदी गव्हर्नमेंटने सुद्धा सोनं रिझर्व्ह कोट्यात खूप जास्त प्रमाणात परचेस करून ठेवलं आहे. ह्याच कारणासाठी की युद्ध झालं किंवा काही प्रॉब्लेम झाले तर सोनं इन्स्टंट विकून आपल्या कामात येऊ शकतं. हे बघा, मेकिंग चार्ज हे लागणारच आहे, कारण मेकिंग चार्ज समजा क्वालिटी वाईज तुम्हाला समजा ज्वेलरी द्यायची आहे तर सपोज 22 कॅरेटचा भाव आजचा भाव 65,000चा आहे, पण सोनं घेताना प्रत्येकाने लक्ष द्यायचं की त्याच्यावर HUID number असायला पाहिजे. युनिक 6 नंबर असतात, ते 6 नंबर चेक करायला पाहिजे. BSIच्या वेबसाईटवर तो ॲप आहे, त्याच्यावर ते नंबर टाकले की तुम्हाला ज्वेलरी कुठून घेतली, केव्हाची बनलेली आहे, हे सर्व सुद्धा माहिती आहे, ती प्युरिटी आहे की नाही ते सुद्धा कळतं. म्हणजे हा आता सध्या ज्वेलरीचा बिझनेस खूप ट्रान्सफर झालेला आहे. याच्यात कोणीही फसवणूक करू शकत नाही. फक्त एक ब्रँडेड ज्वेलरी किंवा एक चांगल्या ज्वेलर्समधून घ्या की ज्याच्यामुळे तुमची फसवणूक नाही होणार. बँगलोर सध्या फेस्टिवल आमचं सुरू आहे, 50% डिस्काउंटमध्ये सुरू आहे मेकिंगमध्ये. आणि लोंढे ज्वेलर्समध्ये खूप जास्त मजुरी नाही आहे. ब्रँडेड बाकी ज्वेलर्स, मोठ्या ज्वेलर्समध्ये जाल, जो बाहेरचे सुद्धा आलेले फ्रँचायझीवाले, यांची 25%, 30% मिळते आहे. लोंढे ज्वेलर्स 1% पासून तर 13% पर्यंतच मेकिंग चार्ज करते. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे की लोंढे ज्वेलर्समध्ये पर्चेसिंग करायला यावं.